Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
एकच गोष्ट सर्व महिलांच्या वतीने आणि आमच्या मंडळाच्या वतीने एकच गोष्ट मागणार आहे. बोला दादा.
भावा, आम्ही मंडळानं तुम्हाला आतापर्यंत काही मागितलं नाही, पण आज आम्ही हक्कानं तुम्हाला मागणार आहे. या सगळ्या माता भगिनीच्या आशीर्वादानं किंवा गणपती बाप्पा, भाऊ तुम्ही या मंडळात मंत्री म्हणून आला पाहिजे. हे फक्त आम्हाला गिफ्ट तुम्ही द्या, आमची बाकी काही अपेक्षा नाही. भाऊला आपल्याला दोन हजार चोवीस भरघोस मताने भाऊसने आपल्याला निवडून आणायचं आणि मंत्री म्हणून ह्या मंडळात आणायचं आणायचं आहे का नाही?
जयाभाऊ, आम्ही सर्वजण तुम्हाला भरघोस मतांनी निवडून देणार, पण तुम्ही मंत्री बनूनच आमच्या मंडळात यायचं. दहिवडीचे माजी नगराध्यक्ष सतीश जाधव आणि मंडळाची अनोखी मागणी. माण खटाव कायमस्वरूपी दुष्काळ मुक्त करणं हेच माझ्यासाठी महत्त्वाचं, आमदार जयकुमार गोरे. सध्या सर्वत्र गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. नेते मंडळी विविध ठिकाणी गणेश मंडळांना भेटी देत आहेत. आमदार जयकुमार गोरेंनीही विविध गणेश मंडळांना भेटीगाठी दिल्यात. सुमारे एकशे एक्केचाळीस वर्षाची परंपरा असलेल्या सार्वजनिक गणेश मंडळांच्या बरोबरीनंच या उत्सवात मोठ्या दिमाखात आणि उत्साहात गणेशोत्सव साजरा करत असलेल्या दहिवडी येथील शिवबा गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एक वेगळीच मागणी आमदार जयकुमार गोरेंकडे केली. दहिवडी नगरीचे माजी नगराध्यक्ष सतीश जाधव यांनी आमदार जयकुमार गोरे यांच्याकडे अनोख्या गिफ्टची मागणी केली असून आम्ही तुम्हाला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भरघोस मताने निवडून देणार, पण तुम्ही मंत्री बनूनच मंडळात यायचं. तुमचं मंत्री बनणं हेच तुम्ही आम्हाला दिलेलं गिफ्ट आहे, अशी अनोखी मागणी केली आहे. गणेशोत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने व भक्तिभावाने साजरा करण्यात येणारा प्रमुख सण असून मंडळाच्या सहकारी सदस्यांचा आग्रहपूर्वक विनंतीला मान देऊन दहिवडी येथील शिवबा गणेश मंडळास आमदार जयकुमार गोरे व त्यांच्या सुविद्य पत्नी सिद्धनाथ पतसंस्थेच्या संचालिका सोनियाताई गोरे यांनी सदिच्छा भेट दिली. शिवबा गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं त्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार गोरेंनी खटाव मानचा दुष्काळ कायमस्वरूपी संपवणे यापेक्षा माझ्याकडे दुसरं कोणतंही महत्त्वाचं नाही, अशा शब्दात जनतेला आश्वासित केलं. तसेच शिवबा मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते जोपासत असलेल्या परंपरेचं आमदार गोरेंनी कौतुक केलं. यावेळी परिसरातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
एकच गोष्ट सर्व महिलांच्या वतीने आणि आमच्या मंडळाच्या वतीने एकच गोष्ट मागणार आहे. बोला दादा.
भाऊ, आम्ही मंडळानं तुम्हाला आतापर्यंत काही मागितलं नाही, पण आज आम्ही हक्कानं तुम्हाला मागणार आहे. या सगळ्या माता भगिनीच्या आशीर्वादानं किंवा गणपती बाप्पा, भाऊ तुम्ही या मंडळात मंत्री म्हणून आला पाहिजे. हे फक्त आम्हाला गिफ्ट तुम्ही द्या, आमची बाकी काही अपेक्षा नाही. भाऊला आपल्याला दोन हजार चोवीस भरघोस मताने भाऊसने आपल्याला निवडून आणायचं आणि मंत्री म्हणून ह्या मंडळात आणायचं. आणायचं आहे का नाही? मी एवढं भाऊ बोलतो आणि थांबतो. जय हो, जय महाराष्ट्र.
शिवबा मंडळानं आता सांगितलं की भाऊ आम्ही तुम्हाला काय मागत नाही, आम्ही काय मागितलं नाही, पण मागायचं काय राहिलं पण नाही. कारण मागण्यासारखं काय राहू नये याची काळजी मी कायम घेत असतो. तरी काय अजून राहिला असेल या भागातल्या कामाच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत जे काय शक्य आहे ते मी आजपर्यंत केलंय. अजून इथून पुढे भविष्यात आपण करत राहू. पण माझ्या दृष्टीनं गणरायाच्या आशीर्वादानं, माझ्या माता भगिनींच्या आशीर्वादानं, माझ्या खटावमानच्या जनतेच्या आशीर्वादानं जे स्वप्न मी हे समाजकारणात, राजकारणात आलो तेव्हा पहिल्या दिवशी पाहिलं की माझ्या मान खटावच्या मातीला पिढ्यानपिढ्याचा जो दुष्काळी माती म्हणून कलंक लागला आहे, आमच्या तालुक्याला किंवा आमच्या सगळ्यांच्याच माथ्यावर दुष्काळी तालुका म्हणून कलंक लागला आहे, तो कलंक पुसण्याची शपथ आपण सगळ्यांनी घेतली होती. आणि जो शब्द मी माझ्या खटावमानच्या मातीतल्या जनतेला, माझ्या माता भगिनींना दिला होता, त्या शब्दाच्या पूर्तीच्या दिशेनं वेगानं आपलं मार्गक्रमण चालू आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट या गणेशोत्सवाच्या पूर्वी घडली आणि पिढ्यानपिढ्याची आपली वाट आपण बघत होतो, ते पाणी, कृष्णाबाईचं पाणी आमच्या मानगंगेमध्ये आलं आणि त्याचं स्वागत माझ्या खटावमानच्या जनतेनं आपण सगळ्यांनी केलं. आणि याच्यापेक्षा माझ्या आयुष्यात आनंदाचा कुठला दुसरा क्षण असूच शकत नाही की मी माझ्या मानगंगेमध्ये कृष्णेचं पाणी आणलं आलं आणि त्याचं स्वागत माझ्या माता भगिनींनी या खटावमानच्या जनतेनं केलं. हेच पाणी लोकांच्या बांधापर्यंत, शेतापर्यंत पोचेल आणि या तालुक्याला लागलेला दुष्काळी तालुका म्हणून जो कलंक पुसला जाईल, याच्यापेक्षा माझ्यासाठी कुठलंही मोठं काम नाही. आणि ते काम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आता पुढे चाललंय, याचा मला मनापासूनच आनंद आहे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.